नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. झाल्यानंतर एक सात दिवसांनी परत पावसाचा जोर होतोय, त्याचा एक थोडासा आढावा घेऊया. सध्याला पाहायला गेलं तर सध्या उत्तर महाराष्ट्रातून आणि इकडे पूर्व महाराष्ट्रातून थोडेसे जबरदस्त असे पावसाचे ढग दिसत आहेत. कारण हे तसंच आहे का तर मुंबई, जालना, नागपूर, इंदोर, झाशी ह्या भागात एक कमी दाबाचं क्षेत्र सध्या विकसित आहे. त्या भागातून जोरदार मुसळधार पावसाचे ढग सध्या आहेत. पुसाळ, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, आदिलाबाद मध्यम ते जोरदार नागपूर, अमरावती परिसरात मुसळधार पावसाचे चालू आहे, म्हणजे ढग दिसत आहेत. इकडे बीड, लातूर, सोलापूरचा काही परिसर, नांदेड ह्या भागातसुद्धा हलक्या मध्यम जोरदार पावसाचे ढग आहेत. इकडे जळगाव, अकोला, अमरावती, पुसाड आणि लोणार, छत्रपती संभाजीनगर ह्या भागात उत्तर भागातून जळगाव, अकोला, अमरावतीला मुसळधार पावसाचे ढग आहेत. दक्षिण भागातून हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. धारूर, काईच ह्या परिसरातसुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. मालेगाव, नाशिक ह्या भागातून सुद्धा मध्यम ते काहीशा जोरदार पावसाचे ढग, पाऊस देणारे ढग दिसत आहेत. इकडे बडवानी, नंदुरबार, नंदुरबारचं काही परिसर आपल्या महाराष्ट्रातला इंदोर वगैरे आहे, त्या भागातून सुद्धा मुसळधार पावसाचे ढग आहेत. उद्याही साधारणतः अहमदाबाद, कोटा, झाशी या भागात थोडंसं उत्तरेकडे सरकल्या, गुजरातकडे कमी दाब, त्यामुळे पावसाचा जोर उत्तर महाराष्ट्रातच जास्त कोण दिसतो. धडगाव, रम नंदुरबार आणि इकडे नवापूर, साक शिरपूर, सेंधवा परिसरात, तसेच इकडे व्यारा, आयवा, साक्री, धुळे, मालेगाव ह्या भागात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पावसाची ढग उद्या दिसणार आहेत आणि मुसळधार पावसा पावसाचा शक्यता वाटत आहे. सुरत, व्यारा, आयवा, वलसाड ह्या भागात अतिवृष्टीची शक्यता वाटत आहे. नाशिक परिसरातून सुद्धा अतिवृष्टीची शक्यता वाटत आहे. डहाणू परिसरात अतिवृष्टी होईल आणि सिल्वास, डहाणू ह्या परिसरात आणि तसेच खाली दक्षिणेकडे पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली, मुंबई मुसळधार ते अतिवृष्टी होईल असं वाटत आहे. आणि इकडे गोरेगाव, खोपोली, पुणेचा पश्चिम भागातून मध्यम ते मुसळधार काही एक दोन ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे. आणि पुढे दक्षिणेकडे तसेच पाहायला गेलं तर चिपळूण, सातारा, वडूज ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, कराडचा पश्चिम भागातून मध्यम ते काहीशा हलका मध्यम पावसाची शक्यता वाटते. राजापूर ते सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्ग परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरच्या कोल्हापूर ते कोल्हापूरच्या पश्चिम भागातून हलका मध्यम पाऊस असेल. सावंतवाडी, पणजी, बेळगाव ह्या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजे सिंधुदुर्ग, गोवा परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे.
रेवणा, कारवार, दांडेली या कर्नाटक भागातून हलका मध्यम पाऊस अपेक्षित आहे. इकडे बेळगाव, सौंदत्ती, गोकाक, निपाणी, रबकवी, बनटी, बागलकोट ह्याही परिसरात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. म्हणजे दक्षिणेकडे स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता वाढत चालली आहे. सांगली, कोल्हापूरचा पूर्व भागातून, सांगलीचा जत, विजापूर, कराड, वडूज, विटा या भागातून सुद्धा स्थानिक वातावरण बनवून पावसाची शक्यता हलका मध्यम दिसत आहे. कराड, वडूज, विटा, पंढरपूर, सोलापूर ह्या भागात सुद्धा खा स्थानिक वातावरण बनवून मध्यम स्वरूपाचा, हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. बीड, जामखेड, काईस, बार्शी, करमाळा, दांडू डाहोन आणि अहमदनगर ह्या भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. मनमाड, मालेगाव, साक्री, धुळे पा आणि इकडे चाळीसगाव, सिल्लोड ह्या भागातून, विजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर, पैठण, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि पुढे पाहायला गेलं तर जळगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, अकोट ह्या भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर उत्तरेकडे सरकताना दिसत आहे. जालना, लोणार, जिंतूर, माजलगाव, परभणी, हिंगोली ह्या परिसरात सुद्धा स्थानिक वातावरण बनवून पावसाची शक्यता हलक्याशा वाटत आहे. जालना, लोणार, जिंतूर, हिंगोली, माजलगाव, परभणी, नांदेड, पुसाड ह्याही भागातून बऱ्यापैकी हलका मध्यम पावसाची शक्यता उद्या स्थानिक वातावरण बनून पडण्याची शक्यता आहे. कायज, परळी, पेठ, लातूर, उदगीर, अहमदपूर ह्याही परिसरातून स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता आहे. नसेल तर ह्या भागात थोडीशी कमी वाटते शक्यता. रबकबट्टे, बसव कल्याण ह्याही भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे, ते पण स्थानिक वातावरण बनलं तर. उमरखेड, नांदेड आणि इकडे निजामाबाद, अहमदपूर ह्या भागात स्थानिक वातावरण बनून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वाटते. हिंगोली, पुसाड, वाशिम, करंजा, यवतमाळ ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. अकोला, अकोट, अचलपूर, अमरावती, अरबी, कोंडली, वर्धा, वारुड ह्या भागात सुद्धा मध्यमशा काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. कोंडली, सासूर, नागपूर, घोटी, भंडारा, गोंदिया, वाराशिवनी ह्याही भागात मध्यम ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. वर्धा, उमरेड, उमाकोना, वाणी, चंद्रपूर, देसाईगंज, गडचिरोली ह्या भागात हलका मध्यम पावसाची शक्यता वाटत आहे. आसिफाबाद म्हणजे गाणगापूर परिसर, अहेरी, ब्रह्मगड ह्या भागात सुद्धा, बेलमपल्ली ह्या भागात सुद्धा हलक्या पावसाची शक्यता आहे. या मॉडेलनुसार बघायला तर गुजरात साईडला आणि महाराष्ट्राच्या वायू कोपऱ्यात मुसळधार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता दाखवत आहे.
आणि इकडे पूर्व बाजूनी सुद्धा, उत्तर बाजूने पूर्व बाजून सुद्धा बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. येत्या सात दिवसात आणि पावसाचा जोर जोर कमी होऊन पावसाचा जोर वाढणार आहे. सर्वच भागातून वाढणार आहे आणि जास्तीत जास्त भागातून बघायला दक्षिण भागातून जास्त पावसाचा जोर होण्याची शक्यता आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.